प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना P M F M E ही कृषी विभागाद्वारे राबवली जात असलेली केंद्र शासन पुरस्कृत योजना आहे. बँक कर्जाशी निगडीत आर्थिक सहाय्य देऊन नवीन किंवा कार्यरत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेद्वारे असंघटित क्षेत्राला संघटित करणे, लाभार्थ्याच्या उत्पन्नामध्ये पण वाढ करणे आणि रोजगाराच्या नवीन संधी निर्माण करणे हे उद्देश आहे. कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील श्री सुमित राऊत यांनी महालक्ष्मी ॲग्रो प्रोडक्टच्या माध्यमातून कोरफड उत्पादनांचे उत्पादन सुरू केले. पूर्णपणे पिकलेली कोरफडीची पाने घ्यावी. कोणतीही घाण किंवा अशुद्धता काढून टाकण्यासाठी पाने पाण्याने धुवून पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावी. कोरफडीच्या पानांचा अंदाजे दोन पॉईंट पाच ते पाच सेंटीमीटर खालचा आणि टोकाचा भाग कापून घ्या. तीक्ष्ण चाकू किंवा पिलर वापरून पानांच्या मधोमध काप करून घ्या. जेल काढण्यासाठी हाताने हिरवी बाह्य त्वचा टाळून चमच्याने किंवा चाकूने जेल हळुवारपणे खरवडून घ्या. काढलेले जेल स्वच्छ कंटेनरमध्ये गोळा करा. गोळा केलेले कोरफडीचा जेल ब्लेंडरमध्ये ठेवा. एक गुळगुळीत सुसंगता येईपर्यंत जेल मिसळा किंवा एकसंघ करून घ्या. मिश्रित कोरफड जेलमध्ये पेक्टिनेस झिरो पॉईंट पाच पर्सेंट, सायट्रिक ॲसिड आणि ॲस्कॉर्बिक ॲसिड घाला आणि सुमारे तीस मिनिटे मिश्रणावर एन्झायमॅटिक उपचार करून घ्या. या प्रोसेसमुळे पेक्टिन तोडण्यास मदत होते आणि संभाव्यपणे रस काढण्यास मदत होते, तसेच शेल्फ लाईफ आणि चव वाढण्यास मदत होते. प्रक्रिया केलेल्या कोरफडीचा रस पूर्व निर्जंतुकीकरण केलेल्या बाटल्यांमध्ये भरून बाजारपेठेसाठी उपलब्ध होईल.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुमित प्रभाकरराव राऊत. मी राहणार राळेगाव, जिल्हा यवतमाळ. मी प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रियेद्वारे कोरफड उद्योगाची निर्मिती केली आहे. याच्यामध्ये पाच लाख एकाहत्तर हजार तीनशे सहासष्ट रुपये आम्हाला प्रकल्प झालेला आहे. त्याच्यामध्ये एक लाख नव्याण्णव हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आम्हाला अनुदानाची रक्कम मिळाली आहे. <clears throat> यामध्ये आम्हाला कृषी विभागाची साथ लाभली. याच्यामध्ये आम्हाला <clears throat> यवतमाळचे खा खांडवे सर यांनी मदत केली. त्याच्यानंतर तेजस चव्हाण सर, स सूर्यवंशी सर आणि तालुक्यातील कृषी अधिकारी आमचे अमोल जोशी सर, त्याच्यानंतर मयूर शिरबाते, बी डी एम आत्मा.
आता बघितलेल्या लाभार्थ्याप्रमाणे आपण देखील P M F M E योजनेची मदत घेऊन यशस्वी उद्योजक होऊ शकता. तर जास्तीत जास्त उद्योजक, शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भागीदारी संस्था, शेतकरी उत्पादक गट, कंपनी, संस्था, स्वयंसहाय्यता गट, सहकारी अथवा शासकीय संस्था यांनी अधिकाधिक लाभ घ्यावा असे कृषी विभागामार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. योजनेची सर्व प्रक्रिया ऑनलाईन असून त्यासाठी बीज भांडवल घटकाव्यतिरिक्त इतर घटकांसाठी संकेतस्थळे W W W dot P M F M E dot M O F P I dot G O V dot in आणि W W W dot krishi dot Maharashtra dot G O V dot in. तसेच बीज भांडवलाचा लाभ घेण्यास इच्छुक असणाऱ्यांनी ग्रामीण भागासाठी W W W dot N R L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन आर एल एम पोर्टलवर आणि शहरी भागासाठी W W W dot N U L M dot G O V dot in या संकेतस्थळावरील एन यू एल एम पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा. संगणकासोबत मोबाईलवरून देखील अर्ज सादर करता येईल. एकाच लाभार्थ्याला योजनेअंतर्गत सर्व घटकांचा लाभ घेता येईल. संपर्क आपल्या नजीकचे कृषी कार्यालय, P M F M E योजनेअंतर्गत निवडलेले जिल्हा संसाधन व्यक्ती, डी आर पी. धन्यवाद.